swapnil joshi किंवा sharukh khan, अजय देवगण यासारखे स्टार असतील, हे काय म्हणतात की आम्ही jangli rummy खेळून पैसे जिंकलो.
जर तुम्ही अशा पद्धतीने जाहिरात करणार असाल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि कायदा हातात घेणं म्हणजेच फटके द्यावे लागतील.
तर बरेच लोक यामुळे आत्महत्या करतायत.
आत्ताच तुम्ही अ, स्वप्नील जोशींना rummy sercle बाबत निवेदन दिलेलं आहे, जाहिराती करू नका. नेमकं तुम्ही निवेदन दिल्यानंतर काय म्हणणं आहे त्यांचं?
ॲक्च्युली अशाच पद्धतीचं निवेदन आम्ही त्यांना गेल्या महिन्यामध्ये देखील पाठवलं होतं. त्यांना आमचं निवेदन पोचलं, त्या निवेदनावरती त्यांनी आम्हाला परत देखील पाठवली होती. त्या निवेदनामध्ये त्यांनी आमचे आभार व्यक्त केले होते. त्याचबरोबर ते सगळे ॲग्रीमेंट rummy सर्कलचे त्यांनी मोडलेले आहेत. कंपनीकडनं तशा पद्धतीचे ईमेल देखील त्यांनी प्राप्त करून घेतलेले आहेत. ते त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जी भूमिका घेतलेली अतिशय रास्त आणि योग्य आहे, परंतु दुर्दैवाने ते समाजामध्ये पोहोचलेली नाही आहे, तर तुम्ही देखील समाजामध्ये पोहोचवा, मी ॲग्रीमेंट तोडले आणि ते देखील समाजामध्ये ती भूमिका पोहोचवणार आहेत. पण तुमच्या माध्यमातून आम्ही असं सांगत आहोत की आम्ही जी दिलेली भूमिका होती किंवा आमचं जे निवेदन होतं अतिशय उग्र होतं की जर अशा पद्धतीने तुम्ही जाहिरात करत असाल,
निवेदनामध्ये काय मागण्या किंवा काय अटी?
हो आमचं असं म्हणणं होतं की जर तुम्ही अशा पद्धतीने जाहिरात करणार असाल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि कायदा हातात घेणं म्हणजेच फटके द्यावे लागतील, अशा पद्धतीची आमची भूमिका होती. तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या जाहिराती बंद करत आहोत आणि जे काही केलेलं आहे त्याचा आभाराचा आणि मी जाहिरात मोडलेले याचं पत्र रीतसर आम्हाला ते पाठवतात. त्यांनी नंबर, मेल सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. पूर्वी ॲड्रेस केलेलं पत्र आमच्याकडे पोहोचलं नाही तर ते आम्हाला मेलवरती देणार आहे. आमची महाराष्ट्रातल्या इतर अभिनेत्यांना, इतर इंस्टाग्रामचे जे कोण असतील या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीनं आम्ही आज जी भूमिका घेतलेली तिचं समर्थन करावं. कुठल्याही पद्धतीच्या रमीच्या प्लॅटफॉर्मवरती जाहिराती करू नयेत. माझ्यानंतर बाकीची माहिती वकील साहेब सांगतील.
आज jangli rummy हा जो खेळ जितका सहज वाटतो तितका सहज नाहीये. एक सामान्य महिला असेल किंवा swapnil joshi किंवा sharukh khan, अजय देवगण यासारखे स्टार असतील, हे काय म्हणतात की आम्ही jangli rummy खेळून पैसे जिंकलो. कुठलाही व्यक्ती कधीही पैसे जिंकतच नसतो, हा फक्त यांचा एक डाव असतो. हे तुम्हाला आकर्षित करतात, भूल थापा मारतात. आणि जे लोक आपल्याला दिसत ना की माझ्या भावाने मला jangli rummy दाखवली आणि मी खेळली, कुठलाही भाऊ jangli rummy दाखवत नाहीत बहिणीला. आणि दुसरी गोष्ट, तिच्या अकाउंट जर चेक केली तर त्यामध्ये काहीच मिळत नाही. तर बरेच लोक यामुळे आत्महत्या करतायत. आजची तरुण पिढी या गोष्टीला अतिशय मनमोहक पद्धतीने समोर जाते, नंतर कोर्टात येते, त्यांनी आत्महत्या. मग स्वराज्य संघटनेने हीच गोष्ट लक्षात घेऊन गांभीर्य ओळखून आम्ही माननीय दिवाणी न्यायाधीश पुणे यांच्या न्यायालयात देखील हे प्रकरण दाखल केलं. त्याच्यात जे काही स्टार याची जाहिरात करतात आम्ही त्यांनाही सोडलेलं नाहीये, त्यांच्याविरोधात प्रकरण दाखल झालं, ॲडमिट प्रकरण आहे, आजच त्याची तारीख होती. आणि त्यानंतर स्वप्नील जोशींचंही नाव त्यामध्ये होतं. या ठिकाणी स्वप्नील जोशींना आम्ही जेव्हा संघटनेमार्फत भेटायला आलो त्यांना निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी त्याचं गांभीर्य ओळखलं आणि स्वराज्य संघटनेची जी भावना आहे ती ओळखली आणि त्यांनी ताबडतोब इथून पुढं ही अशा प्रकारची जाहिरात करणार नाही, उलट त्यांनाच या बाबतीत गिल्ट फील आहे असं त्यांनी आम्हाला आतमध्ये वक्तव्य केलेले आहेत. आणि त्यांनी आमची जी मोहीम आहे की ही jangli rummy बंद करा, या घाणेरड्या प्रकाराला बंद करा म्हणून त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे जी आक्रमकता होती धनंजय जाधव, जे दादा आहेत यांनी ह्या गोष्टीला ओळखून त्यांचं आजचं जे काही भाषण नम्रपणे होती ती ओळखून आम्ही आमचा आक्रमकपणा इथेच संपवला आणि त्यांचं जे सहकार्य लाभलं त्याबद्दल त्यांचा आभारी आहोत आणि जंगली रमीच्या विरोधात आमची ही मोहीम अशी चालू राहील. धन्यवाद.